तुमच्या गावच्या तुमच्याच बातम्या पहा फक्त BK9 न्यूजवर. लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. BK9 news.
Nandgaon नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज देवाज बंगला नांदगाव येथे शिवसेना पक्षाकडून नगरसेवक पदासाठी इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेण्यात आल्या. या मुलाखती शिवसेना पक्ष निरीक्षक श्री रवींद्र टापरे, सौ अंजुमताई सुहास कांदे तसेच कोअर कमिटी सदस्यांच्या उपस्थितीत पार पडल्या. आमदार सुहासअण्णा कांदे यांच्या नेतृत्वाखाली गेल्या 50 वर्षांतील सर्वात मोठा विकास नांदगावमध्ये झाला असून याच विकासाच्या मुद्द्यावर 100हून अधिक इच्छुक उमेदवारांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत मुलाखती दिल्या. नांदगाव नगर परिषदेत दोन नगरसेवक पदे असून यासाठी इच्छुक उमेदवारांची संख्या मोठ्या प्रमाणावर असल्याचे चित्र दिसून आले. मुलाखतीदरम्यान शहरातील रस्ते, लाईट, गटारे, पिण्याचे पाणी, आरोग्य, क्रीडा आणि इतर मूलभूत सुविधांबाबत प्रत्येक उमेदवाराचे मत जाणून घेण्यात आले. यावेळी कोर कमिटी सदस्य उपस्थित राजेश कवडे, आनंद कासलीवाल, अमोल नावंदर, ज्ञानेश्वर कांदे, प्रमोद भाबड, अरुण पाटील, किरण देवरे, सागर हिरे, सुनील जाधव तसेच महिला आघाडीचे विद्या जगताप, संगीता बागुल, रोहिणी मोरे या देखील उपस्थित होत्या. नांदगावच्या राजकीय वर्तुळात या मुलाखतींच्या माध्यमातून नवा उत्साह दिसून आला असून शिवसेनेच्या उमेदवारीसाठी मोठी स्पर्धा रंगताना दिसत आहे. पुढील अपडेटसाठी पाहत रहा BK9 Marathi न्यूजसाठी बाबासाहेब कदम, नांदगाव.